गुरुवर ब्रह्मा गुरुवर विष्णू गुरुवर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे शिक्षक, गुरु, ज्यांच्याकडून आपण काहीतरी शिकत असतो, अशा सर्व आदरणीय व्यक्तींबद्दल आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस. तेव्हा माझ्या जीवनामध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडून मी शिकलो त्यांचे गुण घेण्याचा प्रयत्न केला किंवा काही वेळा त्यांच्यामधलं जे चांगलं आहे ते घेण्याचा प्रयत्न केला, अशा सर्व गुरुमाऊलींना मी त्रिवार अभिवादन करतो. त्या आजची गुरुपौर्णिमा, आषाढामधली गुरुपौर्णिमा आपण गुरुपौर्णिमा म्हणून किंवा व्यास पौर्णिमा म्हणून साजरी करत असतो, त्याचा एक उत्सव साजरा करत असतो. याचं कारण असं, महाभारताचे लेखक महर्षी वेदव्यास यांचा जन्म इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वी, म्हणजे साधारणतः आजपासून 5000 किंवा 5500 वर्षापूर्वी या दिवशी झाला, आजच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला. आणि म्हणून मग हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा साजरा केला जातो. एवढंच नाही तर बऱ्याच इतर धर्मांमध्ये सुद्धा आजचा दिवस गुरुपौर्णिमा गुरुला वंदन करण्यासाठी म्हणून विशेष करून साजरा केला जात असतो. तेव्हा व्यास ऋषींचे वडील ऋषी पाराशर आणि आई सत्यवती. एक दिवस व्यास मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर मग त्यांनी मला देव दाखवा असा आईकडे हट्ट केला. त्या आईने सांगितलं की जा जंगलामध्ये, तिथे तुला मिळाला तर मिळेल, आणि जेव्हा तुला देव मिळेल तेव्हा इथे येऊन आम्हाला सांग. व्यासमुनी निघाले जंगलाच्या दिशेनं. जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या केली, घोर तपश्चर्या केली आणि त्यामुळे त्यांना काही भाषांचं ज्ञान झालं, ज्ञानार्जन सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी केलं. आणि मग त्याच्या जोरावर व्यासमुनींनी महाभारत हा एक मोठा ग्रंथ लिहिला.
महाभारतामध्ये जीवन कसं जगावं आणि कसं जगू नये दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसंच व्यास मुनींनी वेदांचा विस्तार केला, ब्रह्मसूक्तांची रचना केली, कल्की पुराण नावाचं पुराण लिहिलं आणि त्यांच्या विद्वत्तेला नमन म्हणून व्यास मुनींना आपण गुरु मानतो आणि आजचा दिवस सर्व गुरूंना आपण अभिवादन करण्यासाठी साजरा करत असतो. गुरु कोण असावा तर गुरु असण्यासाठी त्याचं वय महत्त्वाचं नाही. अगदी 5 वर्षाचं मूल सुद्धा काही बोध आपल्याला देऊन जात असेल तर तो सुद्धा आपला गुरु होईल. तसंच आपल्यापेक्षा लहान असो मोठा असो, त्याचं रूप कोणतंही असो, स्त्री असो का पुरुष असो, त्याचा धर्म कोणताही असू द्या, पंथ कोणताही असू द्या, परंतु त्यापासून जर आपण शिकत असू तर ते आपले गुरु आहेत, गुरुजन आहेत. गुरुसाठी ही कोणतीही अट नाही, वय, रूप, लिंग, धर्म, पंथ एवढंच नाही तर चर अचर म्हणजे इतर सजीव आणि निर्जीव यांच्यापासून सुद्धा काही गोष्टी आपल्याला शिकता येतात. म्हणून एका अर्थानं ते सुद्धा आपले गुरु होतात. दत्तात्रयांनी पृथ्वीला गुरु मानलं होतं. सहनशीलता कशी असावी तर पृथ्वीसारखी असावी, हा गुण दत्तात्रयांनी त्यामधून घेण्याचा प्रयत्न केला, घेतला. सूर्याला गुरु मानलं, सर्पाला सुद्धा त्यांनी गुरु मानलं. सर्पाकडून सावधता हा गुण घ्या असं ते म्हणतात, दत्त महाराज म्हणतात. सावधता, सर्प सतत सावध असतो आणि स्वच्छ सुद्धा असतो. तेव्हा हे गुण सापाकडून घेतले त्यांनी आणि अशा तऱ्हेनं सापाला सुद्धा त्यांनी गुरु मानलं. तेव्हा गुरु कोण असावं तर ज्याच्यापासून आपण काही शिकू शकतो, कसं वागावं ते शिकतो किंवा कधी कधी कसं वागू नये हेही शिकायला मिळते, ते आपले गुरु असतात एका अर्थानं. तेव्हा गुरुकडून कसं वागावं हे आपण जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करावा. कसं वागायचं, कसं वागू नये याचा बोध हे गुरु आपले शिक्षक आपल्या जीवनामध्ये देत असतात आणि त्यांना आजच्या दिवशी आपण एक अभिवादन करत असतो, त्यांच्याबद्दल आदरभाव व्यक्त करत असतो आणि त्यासाठी आपण आजचा दिवस साजरा करत असतो. काही ठिकाणी मोठमोठे उत्सव आजच्या दिवशी असतात, काही मंदिरांमध्ये, काही गुरूंचे खूप चेले असतात, शिष्यमंडळ असते, ते उत्सव साजरा करतात. परंतु आपण गुरु असा कान फुंकणारा गुरु केलाच पाहिजे असं नाही. दत्त महाराजांनी 24 गुरु केले. आता पृथ्वीने त्यांचे कान फुकले असतील का? नाही, पृथ्वीसुद्धा त्यांचा गुरु होता. पाणी, पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाए वैसा, पाण्याला सुद्धा त्यांनी गुरु मानलं होतं, हत्तीला गुरु मानलं होतं. तेव्हा असे 24 गुरु दत्त महाराजांनी केले, गुरु दत्तात्रयांनी केले. आणि म्हणूनच मी या ठिकाणी सांगतो की गुरु हा कसा असावा, तर ज्याच्याकडून आपण काहीतरी शिकतो, ज्याच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं असावं असा तो गुरु असावा. त्याच्याकडून आपल्याला काही शिकता आलं पाहिजे. आणि प्रत्येकाकडून आपण काही ना काही शिकत असतोच. बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये खूप लोक आपल्याला भेटतात आणि काहीतरी आपल्याला महत्त्वाचा संदेश देऊन जातात, ते सुद्धा आपले गुरु होतात. काही प्राण्यांपासून सुद्धा आपण शिकत असतो, ते सुद्धा आपले गुरु होतात. आणि म्हणूनच मी म्हणेल की गुरु हे कोण असावेत, तर गुरुला वयाचं बंधन नाही, रूपाचं बंधन नाही. उदाहरण, वयाचं बंधन नाही कसं काय म्हणता तुम्ही, तर उदाहरण म्हणून सांगता येईल की एक 10-11 वर्षाचा मुलगा असतो, त्याला कॉम्प्युटरमधलं बरंचसं ज्ञान असते आणि आपण 70 वर्षाचे होतो, 60 वर्षाचे होतो तरी आपल्याला त्यातलं माहीत नसते. मग अशा वेळेला तो मुलगा आपल्याला शिकतो की हे बटन इकडे दाबा, ते तिकडे करा, असं करा, आणि मग आपण ते कॉम्प्युटरचं ज्ञान प्राप्त करतो. कोणाजवळून? त्या 11 वर्षाच्या मुलाजवळून. त्या अर्थी तो आपला गुरुच झाला, तो आपला गुरु आहे. तेव्हा गुरुला वयाचं बंधन नाही, रूपाचं बंधन नाही, तो कसा दिसतो याचं बंधन नाही. गुरुला अगदी मेकअप करून आलं पाहिजे, तो स्मार्ट असला पाहिजे किंवा अमक्या रंगाचा असला पाहिजे, त्यानं असे कपडे घातले पाहिजे, हे काही बंधन त्यावर नाही. रूपाचं बंधन नाही, त्याच्या पेहरावाचं बंधन नाही, स्त्री आहे किंवा पुरुष आहे याचं सुद्धा बंधन नाही. स्त्री गुरु असू शकते, पुरुष सुद्धा गुरु असू शकतो. कोणत्या धर्माचा आहे हे सुद्धा महत्त्वाचं नाही, त्याचा पंथ कोणता हेही महत्त्वाचं नाही, सजीव आहे का निर्जीव आहे हे सुद्धा महत्त्वाचं नाही. त्याच्यापासून आपण काय गुण घेऊ शकतो हे महत्त्वाचं आहे, त्यापासून आपण काय शिकू शकतो हे महत्त्वाचं आहे. आणि ज्याच्याकडून आपण शिकतो तो आपला गुरु. तेव्हा म्हणून आपण गुरुला नमन करूया. गुरुवर ब्रह्मा गुरुवर विष्णू गुरुवर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.